महाराष्ट्रातील राजकारणात नेहमीच कुठेतरी गुपित आणि रंगारंग किस्से लपलेले असतात. कोणत्या घराण्यात किती सदस्य आहेत, कोण कुणाशी जोडलेले आहेत आणि कोण कुणाच्या बाजूला उभा आहे, हे सगळं पाहायला ऐकायला खूप गंमत वाटते. तुम्हाला ShivSena वेगळी झाल्यानंतर ठाकरे आणि शिंदे यांचे मेळावे आठवत असतील तर त्यावेळी एक चर्चा रंगली होती, ती अशी की उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात जणू ठाकरे घराण्यातले काही सदस्य गायब होते, तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या मेळाव्यात त्याच घराण्याचे काही सदस्य दिसले. नेमके ते सदस्य कोण आहेत जे कधी समोर आले नाहीत? ठाकरे कुटुंबातील वंशावळ काय आहे? कोण कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा, कोणाचा नातेवाईक? आज आपण याच विषयाचा मागोवा या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. आजही वंशावळ ही राजकीय रंगभूमीवर महत्त्वाची ठरते, कारण आपसूक वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून मुलं मग मुलांची मुलं राजकारणात उतरत असतात. काही ठिकाणी याला अपवाद असतो, पण अशा घटना अगदी किरकोळ असतात. ठाकरे कुटुंब हे वारशाच्या राजकारणाचं आणि त्याच राजकारणावरून रंगलेल्या राजकीय युद्धाचं सर्वात ज्वलंत उदाहरण आहे. तर बघा, ठाकरे कुटुंबाचं मूळ आडनाव धोडपकर. रायगडच्या पालीत प्रबोधनकारांचे पणजोबा कृष्ण माधव धोडपकर राहत होते. त्यानंतर त्यांचे आजोबा रामचंद्र धोडपकर पनवेलमध्ये स्थायिक झाले आणि त्यांनी आपलं आडनाव पनवेलकर ठेवलं. परंतु ब्रिटिश लेखक विल्यम मॅकपीस थॅकरे यांच्या प्रभावातून या कुटुंबानं पनवेलकरवरून ठाकरे असा बदल केला आणि इंग्रजी उच्चारानुसार ThackeRay Thackeray असं लेखन रूप तयार झालं. केशव सीताराम ठाकरे, जे PrabodhankarThackeray म्हणून ओळखले जातात, त्यांचा विवाह रमाबाई ठाकरे यांच्याशी झाला. त्यांना एकूण 8 मुलं होती, 5 मुली आणि 3 मुले. त्यातील 3 मुलांमध्ये BalasahebThackeray, श्रीकांत ठाकरे आणि रमेश ठाकरे हे होते. रमेश ठाकरे अविवाहित राहिले आणि राजकारणाच्या पटलावर कधीही चर्चेत आले नाहीत. तर बाळासाहेब आणि श्रीकांत ठाकरेंनी पुढे राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली. बाळासाहेब ठाकरेंचं लग्न सरला वैद्य, ज्यांना मीनाताई म्हणून ओळखलं जातं, त्यांच्याशी जून 1948 मध्ये झालं. त्यांना 3 मुलं झाली, बिंदू माधव, जयदेव आणि धाकटे उद्धव. थोरले बिंदू माधव ठाकरे यांनी राजकारणात प्रवेश केला नाही. त्यांनी सुरुवातीला व्हिडिओ कंपनी आणि नंतर फीचर फिल्म्सची निर्मिती केली. अग्निसाक्षी या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांना प्रेक्षकांची ओळख मिळाली. बिंदू माधव यांना 2 मुलं झाली, निहार आणि नेहा. 20 एप्रिल 1996 रोजी लोणावळा येथील अपघातात बिंदू माधव ठाकरेंचा मृत्यू झाला. मधले जयदेव ठाकरेंच्या 3 विवाहातून त्यांना 4 मुलं झाली. पहिल्या पत्नी जयश्री यांच्याकडून जयदीप, दुसऱ्या पत्नी स्मिता यांच्याकडून राहुल आणि ऐश्वर्य आणि तिसऱ्या पत्नी अनुराधा यांच्याकडून माधुरी.
जयदेव ठाकरेंनी आपल्या राजकारणी जीवनात आपलं स्थान जपलं आणि त्यांची मुलंही कला आणि सिनेमाच्या माध्यमातून आपली छाप पाडत आहेत. पण बाळासाहेब ठाकरे आणि जयदेव ठाकरे यांचं कधीही जमलं नाही. धाकटे उद्धव ठाकरे 1989 मध्ये रश्मी ठाकरेंशी विवाहबद्ध झाले. त्यांना दोन मुलं आहेत, आदित्य आणि तेजस. आदित्य ठाकरे राजकारणात सक्रिय असून पर्यावरण मंत्री म्हणून त्यांनी आपली छाप सोडली. तर तेजस ठाकरे हे वन्यजीव अभ्यासक असून त्यांच्या नावावर अनेक वन्यजीव संशोधन आहेत. तर आता येऊयात प्रबोधनकारांचे धाकटे चिरंजीव श्रीकांत ठाकरेंकडे. श्रीकांत ठाकरेंचा विवाह कुंदा यांच्याशी झाला आणि त्यांना दोन मुलं आहेत, राज आणि जयवंती. राज ठाकरे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचं नेतृत्व करतात, यांचा विवाह शर्मिला वाघ यांच्याशी झाला. त्यांना एक मुलगा अमित आणि मुलगी उर्वशी आहे. राज ठाकरेंच्या राजकारणात सक्रियतेमुळे त्यांची मुलं देखील पक्षाच्या विस्तारासाठी महाराष्ट्रभर फिरताना दिसतात. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्यात जयदेव, स्मिता आणि निहार ठाकरे उपस्थित होते. विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात फक्त त्यांच्या जवळच्या मुलांपैकी रश्मी, आदित्य आणि तेजस दिसले. या फरकामुळे ठाकरे कुटुंबाची वंशावळ आणि सदस्यांची स्थिती लोकांसमोर जणू उघड झाली. आता आपण समजू शकतो की कोण कुणाच्या बाजूला उभं आहे आणि राजकारणात कुटुंबियांच्या भूमिका कशा महत्त्वाच्या ठरतात. आज रोजी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येण्याच्या उंबरठ्यावर आहेत. मराठीच्या मुद्द्यावर एकत्रित आलेले हे ठाकरे बंधू आज पुढच्या राजकारणाची तयारी एकत्रितपणे करताना दिसून येत आहेत. पण प्रत्यक्षात दोघं एकत्र येतात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण एकेकाळी एकमेकांपासून वेगळं होण्यासाठी हे दोघंच कारणीभूत होते. अशा प्रकारे ठाकरे कुटुंबाची वंशावळ, त्यांचे नातेवाईक आणि आजही राजकारणात त्यांची उपस्थिती आपल्यासमोर स्पष्ट होते. एकीकडे बाळासाहेब ठाकरेंची पारंपरिक वंशावळ आणि दुसरीकडे आजच्या काळातील राजकीय समीकरणं याचा संगम आपल्यासमोर आहे. या वंशावळीतले सदस्य ज्या बाजूने उभे राहतात ते केवळ कुटुंबाच्या इतिहासातच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातही महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित लढले तर हे पाहणं फक्त मनोरंजन नाही तर इतिहासाच्या नव्या पर्वाचे साक्षीदार होण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रितपणे बाळासाहेबांचा विचार असलेला पक्ष आणि त्यांची वंशावळ पुन्हा ठळक करणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याच.